माझ्या पहिल्या प्रेग्नेन्सीच्या वेळेस ना माझं बाळ पोटामध्येच गेलेलं होतं, जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले. आणि त्यानंतर ना माझी सेकंड प्रेग्नेन्सी म्हणजेच माऊच्या वेळेस ना माझी कोणतीही हाऊस करण्यात आलेली नव्हती, जसं मॅटर्निटी शूट म्हणा किंवा बेबी शॉवर म्हणा, मी एक साधा फोटोसुद्धा क्लिक केलेला नव्हता. एवढा मोठा माझ्यासोबत इन्सिडन्स घडलेला होता. घरच्यांनी ना मला खरंच अलाउड नव्हतं केलं आणि मी पण त्यांच्याकडे जास्त काही हट्टीपणा केला नाही आहे. तुमच्यासोबत पण हा इन्सिडेंट जर घडला असेल ना तर तुम्ही रिलेट करता माझ्या या गोष्टीसोबत. पण तुम्हाला सांगते, या प्रेग्नेन्सीला म्हणजेच आहे ना आता ह्या थर्ड प्रेग्नेन्सीला जेव्हापासून मला सातवा महिना सुरू झाला आहे ना तेव्हापासून मी घरच्यांचे एवढे मागं लागले ना, मी यांना म्हणते की माझी ही लास्ट प्रेग्नेन्सी आहे किंवा लास्ट बेबी बंप आहे, मला आहे ना हे सगळी हाऊस पूर्ण करून घ्यायची, जसं मॅटर्निटी शूट, त्याच्यानंतर छोटंसं बेबी शॉवर का होईना मला करायचं आहे म्हणून. मग काय मला घरच्यांनी परमिशन दिली, पण त्यांनी मला सांगितले की जास्त मोठं किंवा ग्रँड सेलिब्रेशन नाही करायचं, आपण घरच्या घरी सेलिब्रेशन करूया. आयुष्य एकदाच आहे यार, मला जगून घ्यायचं आहे आणि ही माझी लास्ट प्रेग्नेन्सी आहे, त्याच्यामुळे सगळं हाऊस करून घ्यायची आहे मला. त्यासाठी ना मी तुम्हाला जी काही माझी आठवण असेल, जी काही व्हिडिओज असतील ना मॅटर्निटी शूटचे किंवा ना बेबी शॉवरचे, ते सर्व क्लिप्स तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. त्यासाठी जर आत्तापर्यंत आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर प्लीज फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thanks for watching, bye.